सरन्यायाधीश भूषण गवई यांच्यावरील हल्ल्याविरोधात मनमाडला रिपाई आठवले गटाचे आंदोलन. भारत देशाचे सरन्यायाधीश भूषण गवई यांच्यावर झालेल्या हल्ल्याच्या निषेधार्थ आज नाशिकच्या मनमाडमध्ये रिपाई आठवले गटाने आंदोलन करत मंडल अधिकारी यांना निवेदन दिलं. हे आंदोलन रिपाई जिल्हा अध्यक्ष राजेंद्र आहिरे यांच्या नेतृत्वाखाली करण्यात आलं. माध्यमांशी बोलताना गंगादादा त्रिभुवन म्हणाले की, आम्ही या मनुवादी व्यक्तीचा निषेध करतो. त्यांनी कितीही ताकद लावली तरी या देशातून संविधानाला कोणीही हलवू शकत नाही. भारत देशाची लोकशाही टिकली पाहिजे, सर्वसामान्य लोकांचा आवाज टिकला पाहिजे, अशी भूमिका आमच्या सर्वांची आहे. पण जातीवादी प्रवृत्तीचे लोक मुद्दामून या देशात वातावरण घडवून आणण्याचा प्रयत्न करत आहेत. ही घटना अतिशय निंदनीय असून हा जोडा त्या वकिलाने फक्त न्यायमूर्तीवरच फेकला नसून भारताच्या संविधान आणि लोकशाहीवरच फेकला आहे. तेव्हा अशा माथेफिरू मनुवादी सनातनी प्रवृत्तीच्या वकिलाची बार कौन्सिलने ताबडतोब सनद रद्द करून त्या वकिलावर देशद्रोहाचा गुन्हा दाखल करून कायदेशीर कारवाई करावी. अन्यथा मनमाड रेल्वे जंक्शन स्टेशनवर कोणीही पूर्वसूचना न देता रेल रोको आंदोलन केलं जाईल, याची सर्वस्वी जबाबदारी प्रशासनाची राहील, असाही इशारा निवेदनाद्वारे देण्यात आला आहे. यावेळी रिपाई आठवले गटाचे पदाधिकारी, कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते.
करायचं काय? डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, छत्रपती शिवाजी महाराज की जय! छत्रपती शिवाजी महाराज की जय!
त्या बाबतीत ज्या वकिलांनी खरोखरच लोकशाहीचे नीतिमूल्य पायदळी तोडून जो अपमान केलेला आहे, त्याबद्दल आपण जे निवेदन माझ्याकडे दिले आहे, आपल्या भावना निश्चितपणे वरिष्ठांना कळवण्यात येईल असे मी अभिवचन देतो.
सैनिक तसेच सन्माननीय माजी नगराध्यक्ष राजाभाऊ आयरे, PR निळे साहेब, सुरेशजी शिंदे, सुरेंद्र आयरे, बबलूभाई लहारे, हरिभजन चावरिया, दिनकरजी धीवर, बाबा शेख, रविभाऊ खैरनार, शेखर आयरे, बापा शेख तसेच रुपेश भाऊ आयरे व उपस्थित सर्व भीमसैनिक बंधूंनो, या देशामधली अजून ही मनुवाद्याची पिल्लावळ ही संपलेली नाही. इतकं अति चालू आहे या मनुवाद्याचं आणि सनातन्यांचं की त्यांना ही परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची घटना मान्य नाही आणि ते अशाच कुठल्या ना कुठल्या कुरापती काढत असतात. त्यांची तर आता हद्द झालेली आहे.
कारण की आपण बघतो वारंवार सोशल मीडियावर, पेपरमध्ये अजून सुद्धा ग्रामीण भागात दलितांना पाणी मिळत नाही. कुठं प्रेम प्रेम प्रकरण केलं तिथं त्याची हत्या केली जाते निर्घृणपणे. म्हणजे या महाराष्ट्रातून, भारतातून जातीयवाद संपलेला नाही. याचीच आता एक प्रचिती आलेली आहे की देशातली सर्वोच्च न्यायव्यवस्था सुप्रीम कोर्ट याचे जजमध्ये आज एक महत्त्वाचं जे पद आहे त्यांच्यावर तो मनुवादी किशोर वकील सनातनी फक्त जज साहेब म्हटले की जी ही प्रवृत्ती आहे, जे देव आहेत त्यांना सांगा म्हणून सनातनाचा अपमान झालेला आहे आणि त्यांनी राज्यघटनेच्या आधारे शब्द बोलले होते, परंतु त्यांचा जळफळाट झालेला आहे. या गोष्टीचा आम्ही Republican Party of India Manmad शहर, नांदगाव तालुका व नाशिक जिल्हा तीव्र असा निषेध करतो. तसेच या तरुणांना मी असा जाहीर इशारा देतो व सांगतो की या ठिकाणी आता थांबायचं नाही, लढायचं, ठोशास ठोशा देण्याचा प्रयत्न करायचा. ग्रामीण भागामध्ये सुद्धा अन्याय अत्याचार होत असतील त्या ठिकाणी थांबायचं नाही. Republican Party of India Manmad शहर तसेच राजाभाऊ आयरे व सर्व त्यांचे कार्यकर्ते आम्ही सदैव तयार आहेत. कुठेही ग्रामीण भागात जर अन्याय अत्याचार झाला आम्ही त्या ठिकाणी धावून जात असतो व आताही पुढे आम्ही त्या ठिकाणी धावून जाऊ व अन्याय अत्याचाराला वाचा फोडू. तसेच तरुणांनी सुद्धा आता पुढे येण्याची गरज आहे. हा फक्त एक रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाचाच प्रश्न नसून तमाम आंबेडकरी समुदायाचा अपमान आहे. परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे अनुयायी आहेत गवई साहेब, त्यांचाही आज अपमान झालेला आहे. या घटनेचा मी राजा वायरे व सर्व रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियातर्फे जाहीर निषेध करतो व त्या नराधमाला त्वरित देशद्रोहाचा गुन्हा दाखल करावा व त्याची सनद रद्द करून कायमस्वरूपी त्याची कोर्टातून हकालपट्टी करावी. अन्यथा पुढचं आंदोलन न कळवता केंद्र शासनाच्या विरुद्ध रेल रोको आंदोलन कोणत्याही क्षणी घेतल्या जाईल. तरी प्रशासनाने हे तीव्र पडसाद मनमाड शहराचे तिथपर्यंत पोहोचवावी अशी मी सरकार साहेबांना नम्र विनंती करतो. त्यांनी आमचं निवेदन स्वीकारावं व आम्हाला दोन शब्द सांगावे का पुढील आपण काय कार्यवाही करणार आहे.
6/10/2025 रोजी भारताचे सरन्यायाधीश माननीय गवई साहेब यांच्या न्यायालयात एका मनुवादी वकिलाने त्यांच्यावर पायातील बूट भिरकवण्याचा प्रयत्न केला, परंतु पोलीस प्रशासन जागे असल्याने त्यांनी ती हकीकत थांबवली. परंतु हा मनुवादी वकील याचं असं म्हणणं होतं की गवई साहेबांनी जे आम्ही सांगत ते ऐकायचं, परंतु गवई साहेब हे संविधानाला मानणारे सरन्यायाधीश आहे, म्हणून त्यांनी सांगितलं, तुम्ही त्या देवाला मानता तर त्या देवाला सांगा तुमचं मागणी मंजूर करायला. आणि म्हणून गवई साहेबावर या सनातनी प्रवृत्तीच्या वकिलाने अतिशय निर्लज्जपणे, भारतामध्ये अशा स्वरूपाची घटना ही पहिलीच वेळ आहे. भारताचे सरन्यायाधीश म्हणजे या देशाचा एक कणा असतो. त्यांनी दिलेला न्याय हा न्यायप्रविष्ट असतो, परंतु या मनुवादी सरकारच्या या ज्या न्यायालयाच्या वकिलाला ते मान्य नसल्यामुळे त्यांनी ही घटना केलेली आहे. आणि म्हणून रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया आठवले गट, मनमाड शहर, नांदगाव तालुका, नाशिक जिल्ह्यातर्फे आम्ही या वकिलाचा, या सनातनी प्रवृत्तीचा जाहीर निषेध करतो आणि या वकिलाची सनद ताबडतोब तात्काळ रद्द करण्यात यावी अशी या ठिकाणी मागणी करतो. जय भीम, जय बुद्ध, जय भारत.
Lokvichar News साठी सहसंपादक अविनाश मगर, मनमाड.